महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. 8 मे अंगणवाडी ताईसाठी धक्कादायक अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. दिडगाव येथील अंगणवाडी सेविकाचा भोवळ येऊन मृत्यू. सिल्लोडला मीटिंगसाठी जाताना घडली घटना. भोवळ येऊन दुचाकीवरून पडल्याने अंगणवाडी सेविकांचा मृत्यू झाल्याची घटना सिल्लोड तालुक्यातील मोंढा फाटा येथे मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास घडली. मुक्ताबाई बाबूराव राऊत, वय 49 वर्ष, राहणार दिडगाव, तालुका सिल्लोड असे मृत अंगणवाडी सेविकाचे नाव आहे. मुक्ताबाई राऊत या सिल्लोड पंचायत समितीत मीटिंग असल्याने मुलांसोबत मोटरसायकलीने जात होत्या. त्यांना अस्वस्थ वाटू लागले, त्यामुळे त्यांच्या मोटरसायकलवरून अचानक तोल जाऊन खाली कोसळल्या. त्यांना तातडीनं बेशुद्ध अवस्थेत सिल्लोड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात 2 मुली 2 मुले असा परिवार आहे. 3 वर्षापूर्वी पतीचेही कोरोनामध्ये निधन झाले. अशी ही अंगणवाडी सेविकांची दुःखद घटना घडलेली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.